वाचून करी आशा अर्थ लिंगाला प्रवेशा देवी जय देवी जय हो संदेवरी जय देव जय. गौरी विक्राळा ब्रह्मांडे माळा त्रिशूल कंठ कळा निराळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा निर्मळ जळ वाहे गोधुळा. देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू गौरा जय देव जय. गौरा भोळा नयने विशाळा अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा. उभेचे उदान श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे वेगळा. देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू गौरा जय देव जय. विवेक सागर मंथन केले कामादी औचित उठले आसनरे पाषाण केले श्रीकंठ नाम प्रसिद्ध झाले. देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा.
गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर, विठ्ठलांची आणि रुक्मिणी मैयाची मूर्ती एकदम अतिशय सुंदर आहे आमच्या गावातील. हे आहे आमच्या गावातील मारुती रायमा. आणि इथं छोटीशी अशी महादेवाची पिंड, इकडं नंदी महाराज आहेत. पण आमच्या गाव गावातील एक विशेष म्हणजे महादेवाची जी पिंड आहे ती उत्तर दक्षिण आहे आणि मारुतीचं मंदिर ते पूर्व दिशेला तोंड करून आहे. गाव या गावातील श्री मल्हार मार्तंड यांचं मंदिर, खंडोबा मंदिर.